मी बोलतच नाही तुले, मी बिलकुल नाही बोलणार तुले. तुले जिथं जावाचं आहे तिथं जा, तुले जेव्हा जावाचं आहे तेव्हा जाय. मी नाही बोलणार तुले, बिलकुल नाही बोलणार. तू जेव नाही तर नको जेव, मी बोलणारच नाही तुले.
काऊन काय झालं? काही गलती झाली का मायाच्यानं?
नाही, गलती तुझ्याच्यानं नाही झाली गलती. मी बोलतच नाही तुले, मी बोलतच नाही तुले. जसं करायचं आहे तसं कर तू. तू जेव नाही तर नको जेव, ते चिप्सच खात राय, मी नाही बोलणार तुले.
सारखं सारखं बोला ना हो मग. मला भूक नाही म्हणून मी जेवून नाही राहिली. जेवा ना तुम्ही, जेवा, मला भूकच नाही.
भूक नाही? काय खाल्ली होती? काय खाल्ली होती तू? दिवसभर खातच राहतं काय? रातच्यानं जरासं तरी जेवा लागते, नाही बी भूक असली नसली तरी एक पोळी तरी खाय. नाही काही तर
भूकच नाही मला. मग आणि दुपारी एक चिप्सचा पुडा खाल्ली होती, मग चहा खाल्ली, अजून बिस्किट खाल्ली, अजून चिप्स खाल्ली, आणि आता अजून हे पाहून चिप्सच खावायला इच्छा होऊन राहिले, जेवाची इच्छा नाही होऊन राहिली मायवाली. काय माहित असं कसं तरीच लागते पोटामध्ये, उलार वालारल्यासारखं लागते. तर मग ते भाजी पोळी पाहून कधी अजून कसं तरी लागते, म्हणून मी कधी ते इच्छाच नाही होऊन राहिली खावायची, चिप्सच खावायची इच्छा होऊन राहिली. जेवण जेवा तुम्ही, मी चिप्स खाऊन पाणी पितो, पोट भरून जाते माया. जास्त भूकच नाही मला, इच्छाच होत नाही खावायची.
हे खात राहतो ना तू काळी कचरा, मग कसं तुझी इच्छा होईल भाजी पोळी खावायची आणि कशी तुला भूक लागन, भूक मोड होऊन जाते तुझी मग. अशानं मग त्या अंदर जे वाढून राहिलं लेकरू त्याला पोषण कसं भेटत, आणि त्याचा ग्रोथ कशी होईल, त्याची त्याच्या दिमागाची ग्रोथ, त्याच्या सगळ्या शरीराची ग्रोथ कशी होईल? हे चिप्स खाऊन होईल काय? भाजी पोळी खाशीन तेव्हाच काय अंगाला लागत ना तुझ्या बी त्याच्या बी.
होते हो, बरोबर होते, जे होते ते बरोबरच होते. तर नाही होत माझी इच्छा तर माझी पोळी पाहिली का माझ्या जीवच उलारते, नाही होत खावायची इच्छा. हो, जेव्हा इच्छा होते तेव्हा मी खाऊन घेतो, इच्छा होईल तर मी खाऊन घेईन. आता नाही होऊन राहिली माझी इच्छा, आता माझी चिप्स खाऊन राहिली ना मी. जेवण तुम्ही, मी पाणी पिऊन झोपून जाईन मग.
तूच म्हण ना, कायले एवढा त्रास देत जिबीले तू या, तू मी म्हणाले तूच म्हणत जाय. तेवढंच राहिलं होतं बाकी. आता बाकी माया ऐकत तर काही आहेच नाही, तू काहीच ऐकत नाही माया. आता तेवढंच राहिलं फक्त, तुम्ही वरून तू येवाला, तू म्हण, तूच म्हण.
हो नाही हो, तसं नाही, मी तू कशी म्हणून तुम्हाला <laughs> आता तोंडात येऊन गेलं माया. तुम्ही असे म्हणायला गेले तू चाला. जेवा जेवा घ्या जेवा, गोष्टी नको करा, लंब्या लंब्या हाकून राहिले, जेवा.
काऊन गौरी, काऊन उठून बसली, रडून काऊन राहिली? काय झालं? हा
पोट दुखून राहिलो, खालच्या जागी दुखून राहिलं, मुरमुर मुरमुर दुखून राहिलं.
पोट दुखून राहिलं आता?
हो.
तर पहिले काऊन नाही सांगितली तू, आता सांगून राहिली? आता झोपली असन सगळे, रात किती झाली आता?
पहिले नव्हतं दुखत, आता दुखायला लागलं. आता मी झोपली होती, लोटली होती, एकदम दुखून आला तर उठून बसली.
तू जेवली नाही ना म्हणून दुखत असन. तुला म्हटलं होतं मी, अगं थोडं तरी जेवून घे. हं? तरी ऐकली नाही, भूक नाही भूक नाही करून तू जेवली नाही, जेवली नाही आणि डक डक पाणी पेली म्हणून ते दुखत असन पोट. चल पहिले जेवून घे, तो पोट गीट दुखणं काय पोच होते.
नाही जेवत नाही मी, जेवत नाही बापा, बिलकुल खाऊशा नाही वाटत ना हो, बिलकुल कस तरीच वाटते. नाही जेवायचं नाही मला बिलकुल, पोटच घाट दुखून राहिलं पण.
थांब बरं, बस, आईले बोलावतो मी.
नाही राहू द्या, आईले कायले तरच देता, झोपल्या असन त्या, राहू द्या, दुकन दुकन ठीक होऊन जाईन. झोपा तुम्ही बी झोपा, कायले जागता, मी बसतो ना.
तू हे दुखून राहिलं आणि मला म्हणतो झोपा, एवढाही काही निर्दय नाही मी गौरी. हं? बोलतो मी, तड तड बोलतो मी, राग येते मला म्हणून बोलतो, आणि एवढाही तू समजतो तेवढा नाही आहे मी. मग तू दुखून राहिलं, तू रडून राहिली आणि मी झोपन. हं? चल पाणी गिनी देऊ का तुले? चाल बरं, चल पाणी पे जरासा, मीठ टाकून ठीक होऊन जाईल.
नाही पाणी नाही पेत, लय पाणी पेली मी, 3 गिलास पाणी पेली, आता पाणी नाही ना, काही नाही, काहीच नाही.
लय दुखून राहिलं काय गौरी? चालतं का दवाखान्यात? चालतं का? चाल दवाखान्यात. हं?
नाही दवाखान्यात नाही, ठीक होऊन जाईन, ठीक होऊन जाईन.
एवढी रडून राहिली तरी ठीक होऊन जाईन ठीक होऊन जाईन करतो. हा जास्त दुखून राहिलं तुझं पोट म्हणून तू रडून राहिली. मुरमुर दुखलं असतं, थोडं थोडं दुखलं असतं तर तू रडली नसती. आणि थांब, मी आईला आवाज देतो, थांब बरं, तू तू ऐकत नाही मी आता, थांब आईला आवाज देतो.
काऊन रे गोले, काय झालं रे? आ झोप लागली होती रे गोले, काऊन काय झालं, कायले आवाज देऊन राहिला तू?
आई आई गौरीचं पोट दुखून राहिलं, रडून राहिली ते.
आ पोट दुखून राहिलं काऊन? ह्या टायमात तर पोट नाही दुखायला पाहिजे. काय जेवली गिवली होती ना ते? जेवली होती?
नाही, जेवली नव्हती आई ते, तिनं चिप्स खाल्ले, मले वाढलं, मापाशी बसली माझ्यासमोर आणि चिप्स खाल्लं, चिप्साचं एक पाकिट खाल्लं हो, आणि पाणी पेली 2-3 गिलास आणि तशीच झोपली, जेवली नाही. जेव जेव म्हणतो जेवली नाही, भूक नाही म्हणे, मला खावाची इच्छा नाही होत म्हणे, आणि जेवली नाही, झोपली. एक घंटा झाला नाही तर उठली, उठून बसली होती, कणारत होती, लढत होती. म्हटलं काय झालं?
असं पाय आता टोकली मी दिले तरी का चिप्सच खातं काय म्हटलं, चिप्सच खातं काय म्हटलं, जेवण कर म्हटलं हो म्हणे, जेवण करतो म्हणे, जेवली नाही काय? चाल बरं.
चालई, मी तिला म्हटलं पाणी देऊ काय, जेवण करून घे, नाही ऐकत, पाणी नाही पेत, काही नाही म्हणे, जेवतही नाही म्हणे, दवाखान्यात चाल म्हणतो तर तशी नाही म्हणते आणि लढून राहिली.
चाल बरं. आता आताच काऊन गडे हिचं पोट दुखून राहिलं? आता 2 महिने झाले, आता 2 महिन्यात पोट नाही दुखलं पाहिजे गडे. काही पडते घेते काय गडे? वाटतं बापा मी बी कायचा काही कायचे काही विचार करतो. नाही तसं नाही आहे ते, आता पहिलं चांगलंच राहिलं ना तर दुसऱ्या वेळेस काय तसं थोडी होणार आहे. पण हिचं खानपान नाही ना बरोबर भवानीचं. तिला सांगा तर ऐकत बी नाही, मनातच करते. पाहतो बरं काय झालं काय नाही तर.
गौरी काऊन हो? लय दुखते काय? कडकड दुखते का? जोरानं दुखून राहिलं काय? हं? चांगलं कडकडून दुखून राहिलं काय? हा, खालच्या भागानं? नाही, मुरमुर दुखते अंदरच्या अंदर, अंदरच्या अंदर, थोडं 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 थोडं, कडकड नाही दुखत. मी म्हणतो का कडकडत दुखून राहिलं काय बाबा? ह्या सांगत आला गोल्या रडून रडून राहिली. हा, एवढं दुखून राहिलं का रडून राहिली तू? रडून तर नाही राहिली रे ते. काय म्हणत होता रडून राहिली?
रडत होती आई, रडत होती. आता उगी मुगी झाली. मी आलो होतो, तुला बोलावून आलो होतो.
गौरी एवढं दुखून राहिलं का रडायला एक? मुरमुर दुखते त्याच्यासाठी रडा लागते का? हा, आणि तू जेवली नाही म्हणते, जेवली कोण नाही तू? मी तुला म्हटली होती ना जेवण करून घेतो. ते चिप्सच खाऊन पोट भरली का? ते चिप्स खाल्ल्यानं तू खाल्ले ना चिप्स, बरोबर आहे. तू चिप्स जास्त खाऊन राहिली, तू चिप्स जास्त खाऊन राहिली आणि जेवण कमी करून राहिली, म्हणून ते पोटाचा खराडा झाला तू यावाल्या, म्हणून ते मुरमुर दुखून राहिलं, झोमल्यासारखं दुखत असं नाही कलेजापाशी झोमल्यावानी? हा तसंच इकडून कलेजापाशी झोमल्यावानी लागते आणि मग खालच्या भागात थोडस दुखते. हा बरोबर आहे, बरोबर आहे. तू जेवण कमी करून राहिली आणि ते बाहेरचे ते तेलकट, ते पाकिटातले पाकिट बंद, ते कसे तरी ते चिप्स खाऊन राहिली आणि पाणी पिऊन राहिली. हा, आणि पोटाले होऊन राहिली अर्जुनी. हम्म, आणि ते त्याच्यामध्ये गॅस जमून राहिला म्हणून ते कलेजापाशी दुखून राहिला. तू चिप्स खात त्याच्यावर पाणी पित पोटामध्ये होते मग गॅस जमा नाही काय? हा, तुले मी 10 दिवस पासून बोलून राहिली गौरी, तर तू तिले चारू नको आणि तूही खाऊ नको, पण तू ऐकूनच नाही राहिली. आणि तिचं थेच रडते, तिलेच नेत रडते, अशी कशी ऐकत नाही तू येते? आई मी भाजी पोळी खावायची इच्छाच नाही होत म्हणून मी चिप्स खातो. आणि बहाना तिचा देतो आराध्याचा, का ते मागते ते लढते तिले देतो, खावाचं तर तुलेच राहते, त्या बरोबर मग तिले विचारत. हा आई बोललं का मला जास्त दुखते? तुम्ही बोलल्या का जास्त दुखते? आता नाही होत नाही इच्छा खावायची तर नाही खात, मी काय करू? जास्त दुखते? चालतं का दवाखान्यात? चालतं काय? चाल दवाखान्यात गोल्या, चाल बरं, आणि तुझ्या ट्रॅक्टर गिर पाय बरं, चाल घेऊन दवाखान्यामध्ये.
आई ट्रॅक्टरमध्ये कसं जमन? आणि ट्रॅक्टरले काय जायचं का ट्रॉलीत बसवतं का तिले? ट्रॅक्टरमध्ये अजून पोट दुखन ना तिचं, ट्रॅक्टरमध्ये नाही जमत. डुकू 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 काहीपर्यंत नेत राहतं.
हो ट्रॅक्टरनं तर जमणार नाही. जास्त दुखून राहिलं का गौरी? उद्या सकाळपर्यंत राहीन काय? हा, सकाळी जाऊ उद्या मोटरनं. हो हो, सकाळी जाऊ, सकाळी जाऊ, आता नाही, आता नाही जाऊ.
आई हे रातभर हे बी नाही झोपणार, कणारून राहिली आणि मला नाही झोपू देणार. रात्रीची झोप पुरी खराब करन, मग अजून तब्येत खराब होईल तिची, झोपीच्या अजून डिहायड्रेशन होईल तिले, पाण्याची कमी होईल. त्याच्यापेक्षा आई ते काय म्हणते आपला धनंजय भाऊ आले असन तर जाऊन पाहतं काय? तर त्याची गाडी, त्याची गाडी असन रिकामी, पेट्रोल गिट्रोल असन सगळं सही साटतं, घेऊन चाललो जाऊ.
हो चाल बरं, थांब मी पाहून येतो मी. तिलाही आराम भेटन, आपल्यालाही आराम, नाही तर तिच्या बरोबर आपणही आणि तिची अजून तब्येत खराब आणि आपले बी सारं घर बिमार. चाल बरं थांब, पाय तिले जरासं पाणी गिनी पाच तिले, मी येतो पाहतो मी धनंजय आला काय तर त्याची गाडी, मग येतो मी घरी. मग तिथून फोन करतो, मग इले घेऊन येतो. दरवाजा की बंद करून त्या बापाला सांगून दे आराध्याला पहा म्हणून. हं?
हो जाय तू. गौरी पितं का पाणी आणू? निंबू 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 सरबत बनवून देऊ का जरासं?
नाही नाही काहीच नाही, पाणी नाही पेत ना, काहीच नाही.
थांब, अशी कशी पेत नाही तर पाहतो तुला. निंबू सरबत बनवतो मस्त आणि पे. हो आईचा फोन येतो रे, पाणी पे, थोडंसं बरं लागन तुले, पाण्याची कमतरता भरून निघन. फालतूची हे नाही पाहत, ते खात नाही, हे नाही करत नाही, ते कुरकुरे खावाले मरतो. आणि तुम्ही एक गिलास पाणी बनवून पे चुपचाप.
इंदिरा इंदिरा वा काय माय झोपली असन एवढ्या रातच्या आवाज दिवा लागून राहिला कोणाच्या दारावर. इंदिरा इंदिरा ऐकत नाही ना माई सून, तिच्या आनं वय आता काय करावं, आता रात भराचा अजून बिमार आहे. इंदिरा इंदिरा वा. शांताबाई एवढ्या रातच्या ना? हा काऊन काय झालं व शांताबाई, काय झालं, काय म्हणतो? हा बोल. अहो इंदिरा मी म्हणतो धनंजय आहे काय, गाडी आहे का त्याची? हं? हाय झोपला तो. हा जेवण खाऊन झोपला, गाडी उभी आहे माग. काऊन काय झालं तर? हा गौरीचं पोट दुखून राहिलं हो इंदिरा. आता आता झोपलो होतो आम्ही बी, मी बी झोपली होती. गोल्या आला आवाज देवाले, आई आई गौरीचं पोट दुखून राहिलं. हं? एक एक दोन घंट्यापासून दुखून राहिलं. आता म्हणून म्हणतो हाय का धनंजय, चालन का जरासं दवाखान्यात? आता जास्त दुखून राहिलं काय? काहून बापा 2 महिने झाले काय ना, आतापासून काहून दुखायला लागलं बापा पोट? काय काही गडबड आहे का हो? काही? हा शांताबाई असं काही आहे काय? नाही नाही ते तसं नाही आहे, मुरमुर दुखून राहिले कलेच्यापाशी, काही गॅस जमली असन त्याच्यानं होय दुखून राहिलं. जेवण नाही राहिली न ते जेवण नाही राहिली न ते चिप्स खाऊन राहिली. तिला 2 दिवसा पहिले बोलली मी, सकाळीच बोलली ना, आता अजून रातच्या ना झोपाच्या पहिले बी बोलली तिले. हा तर मला खाऊच्या नाही लागत आई म्हणे भाकर, म्हणून मी चिप्स खावाची इच्छा होते म्हणून खातो म्हणे. तर ते गॅस जमली असन ना आता कलेजापाशी दुखते, तर म्हणलं सकाळी जाऊ म्हटलं. हो म्हणे, नाही म्हणे दवाखान्यात नाही जाऊ म्हणे सकाळी जाऊ. पण अजून गोल्या म्हणते, आई म्हणते, हे म्हणते रातभर हेही नाही झोपणार आणि मलाही नाही झोपू देणार म्हणते. आणि अजून हे पाणी पिऊन नाही राहिली म्हणते, अजून पाण्याची पातळी कमी होऊन जाईल म्हणते, आणि अजून बिमार पडन म्हणते ते, आणि तिच्या बरोबर आपणही पडू म्हणते बिमार, तर हिला आताच घेऊन चाल म्हणते. हो तिला आराम होऊन जाईल, तुम्ही सगळे आरामाने झोपन. मग आता काय थांब विचारतो मी धनंजयला काय म्हणते तर. विचार बरं जराशी काय म्हणते तर विचार. चालन तर ट्रॅक्टर मध्ये नेली असते, पण ट्रॅक्टर मध्ये हवा थंडी लागून राहिली ना, अजून हवा पाणी ना अजून बिमार पडायचं होय हे बिन तिच्या बरोबर आपण तर म्हणलं गाडी बरी आहे पॅक चालते. हो हो थांब विचार तुम्ही काय म्हणते होता.
आई काय म्हणतो तू, काय म्हणतो? एवढ्या रातच्यानं काय आवाज देऊन राहिली, काय झालं? हं?
धनंजय, शांताबाई आली रे, दरवाजात बाहेर उभी आहे. आता काय म्हणते, तुझ्या गाडीत पेट्रोल गिट्रोल आहे काय? जाशील काय आता जरासा?
कुठं कुठं जावं लागते? पेट्रोल की आहे मा गाडी, तर फुल आहे, काही ओके आहे माझी गाडी. काहून काय झालं तर कुठं जावं लागते?
तिच्या सुनीचं पोट दुखून राहिलं म्हणते रे, घाड पोट दुखून राहिलं म्हणते, तर ते तुले बोलावाले आली का दवाखान्यात चालन का बा धनंजय? तर जाशील काय? ने जरासा दवाखान्यात बिचारीले, गाडा दुखत असन बिचारीचा. हा, दिवस निघेपर्यंत दिवस निघाले तर किती टाइम आहे अजून, रातभर कनारत राहीन. ने ने आण दवा गोळ्या करून जरासा. नेतं काय, जातं काय? बापा बापा, आता एवढ्या रातच्या ना, एवढ्या रातच्या ना कुठे जायला लावतो बापा त्याले? हा, आता बिमारी इमारी काय सांगून येते का माय? हा तू सांग, सांगून येते का बिमाऱ्या? हा बिमाऱ्या कधी बी उद्भवते. हा धनंजय जातं का बाबू? जातं का? जा जाशील तर ते शांताबाई येते, गोल्या आणि ते गौरी, चला जाय, जातं काय? हा तुझ्या मतानं पाय बा, मी जबरदस्ती नाही करत, नाही तर म्हणशील का माय माय जबरदस्ती करते. जातं काय?
आता जास्त लय दुखून राहिलं म्हणते का? उद्या सकाळी गेलं तर नाही होईन काय?
दुखून राहिलं म्हणते रे, चांगलं दुखून राहिलं म्हणते, रातभर झोपणार नाही ते पोरगी. हा तर जाय ना, जाय जरा जाय. हा काय आता मानव धर्मच तर करा लागते रे धनंजय. हा किती बी देव धर्म करून फायदा नाही. हा कोणता धर्म करा लागते? सगळ्यात मोठा धर्म या मानवचा धर्म आहे. हा मानवाची सेवा कर ना, लोकांची सेवा करशील ना त्याच्यापेक्षा मोठी भक्ती कोणतीच नाही. मानव धर्म सगळ्यात मोठा. हा जाय जाशील तर.
ठीक आहे, नाही ठीक आहे ना, जातो ना, जातो.
हो जाय तू, घे चाबी, तोंड घेऊन धु, मी तोपर्यंत शांताबाईला सांगतो.
बरं त्या रोडवर येवाले सांग मग त्याइले, मी रोडवर गाडी काढतो म्हणा.
ठीक आहे. आता थोडी थकला असन दिवसभराचा. आता हो म्हणते का नाही म्हणते, बसा लागन आम्हाला तिच्या बरोबर कनारत रातभर. काय करावं आता, नाही म्हणून तर आता काय इलाज नाही, आता घरीच राहावं लागन, पाजा लागन तिले पाणी किंची निंबू पाणी. चालली काय वा शांताबाई, चालली काय बापा? <laughs> नाही हो चालली नाही, फिरून राहिली इच्छा इथं. इच्छा इथं काय फिरून राहिली का? चैन नाही का तुले? हा आता चैन कसा राहीन व, तिकडे सुनीचं दुखून राहिलं आणि म्हटलं धनंजय हो म्हणते का नाही म्हणते, तर रातभर कनारत राहावं लागते आम्हाला बी तिच्या बरोबर असं वाटलं मले, म्हणून फिरून राहिली, चक्रा मारून राहिली इकडे तिकडे इकडे तिकडे फिरून राहिली बापा. काय म्हणते धनंजय? हो ना येते ना, येते. मा पोरग काही नाही म्हणत नाही अशा कामाले, अशा कामाले तो धावून येते. हो तोंड घेऊन होते तोपर्यंत तू गौरीले आण त्या रोडवर, आपल्या रोडवर आहे का नाही तिथे या तुम्ही म्हणते, तो गाडी काढते तोपर्यंत या तुम्ही आण तिले. ये येऊ का मी संग, येऊ काय? संग गोल्या येते ना, गोल्या मी दोघं तर हाव ना. काय येतो तू, तू झोप कायले खराब करतो, अजून तुले उद्या ठेल्यावर जावं लागल ना तू. आता काय काय झोपीचं एवढं मोठं, उद्या झोपून घेईन. चल मी बी येतो. हा राहू दे ना, कायले येतो तू, एवढे लोक कायले पाहिजे, आम्ही दवाखान्यात जातो ना येतो. चाल येतो.
चल मग चालशील तर मले सोबती होऊन जाशील. चल ये मग, चल मग मी येतो. ये गोल्याले घेऊन, गौरीले घेऊन ये, मी येतो गाडीनंच येतो, रोडवर येतो, या थांबतो आम्ही रोडवर. जातो मग मी घरी आणि घरून आणतो त्याले. हा हो जाय आण.
आता लागते बरं, थोडंसं आराम भेटला वाटते ना, थंड वाटते ना, थंड. हं?
हो थोडस थोडस आराम लागून राहिला आता. खालीच मुरमुर दुखून राहिला, कलेजापाशी नाही दुखून राहिला, कलेजापासचं बंद झालं.
हा बरोबर आहे मग आईचं बरोबर आहे ते, तुला गॅस जमली म्हणूनच दुखून राहिला ते कलेजापाशी, बरोबर आहे. घे अजून पे, घे घे या गिलास पुरा पिऊन घे, गट गट घे.
नाही आता नाही, माय पोट फुल झालं, पहिलेच तुम्ही 2 गिलास पाजून दिलं, आता नाही पेत, आता नाही पेत, नाही पेत, आता माय पोट फुटून जाईन अजून पिन तो. नाही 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 नाही, तुम्ही जबरदस्ती करू नका, तुम्ही नाही पेत.
पे पे, घोट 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 पेत राह, घोट घोट पे, घे पे बरं गौरी, पे बरं पे.
नाही गोल्याजी, मग जराशी बी तुम्ही जबरदस्ती करू नका, नाही पेत मी. गौरी चाल बरं चल, येतो म्हणते धनंजय आणि त्याची माय बी येते, रोडवर येते ते. चला बरं, चाल बरं गोल्या.
बरं ठीक आहे, आई येते काय? चल मग. इंदिरा मोठे बी येते काय?
हो ते येतो म्हणते, म्हणलं चाल मला सोबती होईल, चाल बरं. काय पाजून राहिला तू तिले? हा काय होय ते?
हे लिंबू पाणी वय नाही, लिंबू पाणी तू बरोबर म्हटली आई, ते कलेजापाशी दुखते ना, ते गॅस जमात झाली इले, गॅसच्या यानं दुखते ते. 2 गिलास पाणी पाजलेले लिंबू पाणी बनवून, तर आता गॅसपाशी दुखणं बंद झालं. हे गॅस वाटतं माझ्या इथं ते आपलं कलेजापाशी दुखणं बंद झालं म्हणते, आता खाली दुखून राहिलं म्हणते मुरमुर.
अरे काही नाही, ते चिप्स खाल्ल्यानं होय तिथं दुखायला लागलं ते. फालतूची ऐकत नाही ना हे, हा ऐकत नाही, जेवण करत नाही, भाजी पोळी खाऊन नाही राहिली, ते चिप्स खाते आणि पाणी पिते, मग काय होईल? हा बरं चाल बरं, आता झालं ते दुखलं, कसंही दुखलं काही नाही दुखलं, चाल. होय हो उभी आता चाल.
आई आता मग तूही आहे, धनंजय भाऊ आहे आणि इंदिरा मोठी आई बी आहे, तर मग मी काय येऊ आई? जाईन तू चालली तर मी इथं आराध्यापाशी झोपला काय तुम्ही, आराध्याले पाहतो मी अजून आपण चाललो तो मी येईन तर मग बाबाच्या पाशी राहते नाही राहत. हा जा ना तुम्ही, आहे ना आता तुम्ही, इंदिरा मोठी आई आहे ना तू आहे, जा घेऊन चालले जा, आता जाना बी लागते, घेऊन या जा ना मग.
आणि मग तुझं काम पडलं तरी आता आम्ही तर हावच म्हणा, आम्ही तर सासवाच होय, पण तू तू तो काम पडलं म्हणजे मालकाले बोलावा म्हणलं म्हणजे मग मग काय करा, मग अजून येईन का तुला ठेवाले?
एवढं एवढं सिरियस आहे काय वाई मालकाले बोलाव म्हणून? ए उलीचं दुखून राहिलं तिले, काही नाही होत, जाय तू घेऊन जाय, मी थांबतो घरी, मी जाय गौरी आहे ना, गौरी जातो का? जाय ना तू, मी थांबतो आराध्यापाशी.
ठीक आहे ना, थांबा तुम्ही आराध्यापाशी, तशी ते बाबा जवळ राहणार नाही ते, थांबा तुम्ही आराध्यापाशी. आहे ना आई आहे, इंदिरा मोठी आई आहे होते. बरं ठीक आहे मग, चल बाई गौरी, होय उभी चल, थांब मग तू. हा आराध्यापाशी थांब, हा आम्ही जातो ना येतो.
हो जा. घे गौरी, एवढं सरबत पिऊन घे, हे निंबू पाणी पिऊन घे एवढं, अजून अजून आराम होईल तुला. घे बरं, पे बरं, एवढं पिऊन घे.
कनारू नको, घे पे.
चला मग आता असं आहे मासुनीचं काम. हा अशी करते, ऐकत नाही आणि मग अशी घेऊन बसते बाबूला. <laughs> हा असं दुखणं घेऊन बसते मग जोजोबा. आता नेतो दवाखान्यात आणि पुढचा व्हिडिओ उद्या पाहू. हा, आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओले आणि शेअर करा. हं?
घे घे पे, घे घे.